पाटण तालुक्यात हे चाललंय तरी काय? मोर्चाला प्रतिमोर्चा काढून तालुक्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवतंय कोण? ठाकरे गटाचे व देसाई गटाचे दोन्ही मोर्चे पाटणमध्ये आमने सामने आले आणि एक क्षण असा आला की त्या ठिकाणी जोरदार वादविवाद होणार की काय असंच पाहत असणाऱ्या नागरिकांना वाटलं, पण पोलीस यंत्रणा सज्ज होऊन त्यांनी वादविवाद होणे टाळले. परंतु पोलिसांनाही ऐकत नसलेले कार्यकर्ते खूप असल्यामुळे पोलिसांची चांगलीच तारंबळ उडाली. पाटण तालुक्याची ही अवस्था पाहून सर्वसामान्य माणूस मात्र घाबरून गेला असल्याचे बोलले जात आहे आणि हे कितपत योग्य आहे हे जाणून घेणार आहोत फोनद्वारे काही राजकीय आणि सामाजिक नागरिकांकडून.
काल पाटणमध्ये एक मोर्चा होता ठाकरे गटाचा आणि त्याच ठाकरे निकृष्ट पाटण तालुक्यातल्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आणि त्यालाच प्रतिमोर्चा म्हणून मोर्चा काढल्या काढण्यात आला होता आणि त्या मोर्चामध्ये पाटण तालुक्याचा कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा मोठा प्रश्न तिथं उद्भवला होता. आणि पाटण तालुक्यात हे पहिल्यांदाच असं होत आहे, याच्यावर आपलं मत काय आहे?
मुळात पाटण तालुक्याला खूप मोठी राजकीय म्हणजे परंपरा आहे. पाटण तालुक्याने अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते घडवले किंवा तालुक्यात घडलेले आहेत. अनेक चळवळीचे कार्यकर्ते तालुक्याने पाहिलेले आहेत. पण पाटण तालुक्यामध्ये पहिलीच वेळ ही घटना घडली की ज्या एका राजकीय पक्ष मोर्चा काढतो एखाद्या निकृष्ट कामाबद्दल आणि त्याचा विरोध प्रतिमोर्चा त्या ठिकाणी तालुक्यातले ठेकेदार एका राजकीय पक्षाचा स्कार्फ घालून झेंडे घेऊन त्या ठिकाणी मोर्चा करतात. याचा अर्थ पाटण तालुक्याचं राजकारण काय ठेकेदारांच्या हातात गेलं का? आणि मग कायदा व सुव्यवस्था बिघडली तर ज्या पक्षाचे झेंडे त्यांनी लावलेत त्या पक्षाच्या नेतृत्वाला हा प्रश्न विचारा ना तुम्ही.
हम्म हम्म. सध्या निकृष्ट दर्जाचे काम झाले तर रस्त्यावर सर्वसामान्य माणसानं उतरायचं का नाही याला विरोध करण्यासाठी?
मुळात पाटण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालं त्याबद्दल आमचे तालुका अध्यक्ष गोरख नारकर, दयानंद नलवडे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उपोषण केलं. चार दिवस त्या ठिकाणी तिथं उपोषणाला बसले होते. तालुक्यातली जनता गटातटाच्या राजकारणामध्ये एवढी विभागलेली आहे की सक्का भाऊ पक्का वैरी झाले आहेत. एका आईची दोन उत्तरकार्य तालुक्याने बघितलेली आहेत. ह्या तालुक्या पूर्णपणे व्यक्तिपूजक तालुका आहे. विचाराची बांधील कोणालाच राहिली नाही. फक्त कालची घटना जी घडली की एका शिवसेनेच्या गटाने त्या ठिकाणी मोर्चा काढला, त्याला दुसऱ्या शिवसेनेच्या गटाने त्या ठिकाणी प्रत्युत्तर दिलं त्या कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून. माझी ठेकेदारांना एक विनंती आहे की ठेकेदारांनी आपला ठेका करावा, ठेकेदारी सांभाळावी. त्या ठिकाणी त्यांनी अंबानीचे अदानीचे स्पर्धक झाले तरी चालतील, अंबानी अदानींच्या रांगेत बसले तरी चालतील, पण राजकीय कार्यकर्त्याला फक्त चेकमेट देण्यासाठी किंवा विरोधाला विरोध करण्यासाठी जर त्या ठिकाणी कोण राजकीय पक्षाचे कवच म्हणून वापर करत असेल तर त्याचा त्या ठिकाणी निश्चितपणे निषेधच केला पाहिजे ना.
हम्म.
अ, सर, एकाच वेळी दोन अ, गटामध्ये ते दोन आंदोलनाला परमिशन मिळते, कायदा सुव्यवस्था बिघडतोय, याच्यामध्ये अ, दोघांना सुद्धा परमिशन देणे गरजेचं होतं का?
तर एका वेळेला दोघांना परमिशन का दिली, कशी दिली, हा पोलिसांचा भाग आहे. संबंधित तालुक्याचे पालकमंत्री आहेत, एका राज्याचं त्या ठिकाणी ते जबाबदारी मंत्रीपद भूषवत आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काही बोलणं त्यांच्यावर म्हणजे उगीच ते टीका टिप्पणी करण्यासारखं होईल. मी निश्चितपणे सांगतो की पाटण तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते कमी असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मतदार जरी कमी असला तरी माननीय राजसाहेबांच्या विचाराचे कमी कार्यकर्ते निश्चितच अनेकांना भारी आहेत. वेळ येऊ द्या, बघू आपण, त्यावेळेला बोलू, ठरवू.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काल जो पाटण तालुक्यामध्ये पाटणमध्ये तुम्ही अ, मोर्चाला प्रतिमोर्चा काढला होता
हा,
आणि जनतेतून असं व्हायला नाही तर होणं गरजेचं नव्हतं असं काही लोकांचं म्हणणं येतंय की पाटण तालुक्यामध्ये असं अ, घडलं नाही आणि हे घडलं ते चुकीचं घडलं, अ, याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
चुकीचं काय घडलं?
म्हणजे जे कायदा सुव्यवस्था तिथं प्रश्न निर्माण झाला आणि हे जनतेनं बघितलं ना सर्व, या गोष्टी जरा लोकांना चुकीच्या वाटत होत्या, हे असं घडायला नव्हतं पाहिजे होतं, शांततेच्या मार्गाने मोर्चा निघायला पाहिजे होता.
कायदा कायदा नाही, मोर्चा शांततेच्या मार्गानेच निघालाय.
हं.
कुठेही दंगा धोपा काही झालेला नाही किंवा कोणताही अनुचित प्रकार झालेला नाही.
हां, हां, हां. हं, हं.
प्रशासनानं योग्य प्रकारे तो मोर्चा हाताळलेला आहे.
हं, हं, हं.
दुसऱ्या विषयाला मोर्चाला प्रतिमोर्चा का काढला, बरोबर आहे ना?
हं. हां, बरोबर आहे.
त्यांनी जे हे साहेबांच्यावर जे आरोप केले की ती कामं निकृष्ट दर्जाची झाली, हे झालं ते झालं, सगळ्या गोष्टी झाल्या.
हं, हं.
पण साहेबांनी जो विकास केलाय पाटण तालुक्यामध्ये तो उघड्या डोळ्याने तालुका बघतोय.
हं, हं. हं, हं.
मग काही लोकांना, विरोधकांना हे वाटणारच की हे चुकीच चाललंय, सगळं झालंय.
हं.
त्यांच्या त्यांच्या डोळ्यात त्यांची दृष्टीच ती आहे.
हं.
त्यामुळे बाकी पाटण तालुक्यातली जनता उघड्या डोळ्याने बघते की साहेबांनी किती मोठा विकास केलेला आहे. आणि जे वारंवार चित्रित केलं जातंय की रस्ता कोयना ते पाटण, कोयना ते पाटण हाच रस्ता फक्त दाखवला जातोय कायम त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हं, हं. हं. हं.
हा रस्ता खराब आहे, तो रस्ता नाही, एवढाच एकच रस्ता, बाकी तुम्हाला दाखवायची काही हिंमत झाली नाही.
हं, हं.
फक्त कोयना ते पाटण रस्ताच खराब आहे एवढं सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातंय.
हं. हं.
तोही रस्ता साहेबांनी आता दोनशे बारा कोटी दोनशे बारा का दोनशे बहात्तर कोटी रुपये मंजूर करून तोही रस्ता आता मंजूर झाला आहे. त्याचे रस्त्याचं कामही चालू झालेलं आहे.
हं, हं.
फक्त आता निवडणुका आल्या, काहीतरी साहेबांच्यावर आरोप करायचे म्हणून हा चाललेला सगळा आकांड तांडव आहे.
हं, हं, हं. हं.
ह्याच्या ह्याला तालुक्यातील जनता भुलणार नाही.
हं.
आणि जो साहेबांच्यावर विनाकारण आरोप करेल त्याला त्याच भाषेत प्रत्युत्तर देण्याची ताकद शिवसैनिकामध्ये आहे.
हं. हं.
हर्षद कदमांनी असा आरोप केला होता की या ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत आणि जर का तुमच्यात हिंमत असेल तर समोरासमोर या, आपण या गोष्टीवर पत्रकारांना घेऊन या विषयावर चर्चा करूया, असा त्यांचा एक त्यांची एक बाईट आहे. याच्यावर तुम्ही चर्चेला तयार आहे का त्या पद्धतीच्या?
हम्म निकृष्ट दर्जाची कामं झाली तर ते संबंधित विभागाचे अधिकारी बघून घेतील ना काय असेल ते. ते ते बघण्यासाठी संबंधित यंत्रणा सक्षम आहे,
हम्म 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 हम्म.
ती यंत्रणा बघून घेईल ना.
मग कालचा जो मोर्चा होता कालचा जो मोर्चा होता असं बोललं जातंय की हा ठेकेदारांचा मोर्चा होता का कार्यकर्त्यांचा मोर्चा होता, काय तुमचं मत आहे?
त्यासाठी राजकीय बोला नाही, असं काय नाही. ठे ठेकेदार ठेकेदारांचा मोर्चावर काय नव्हता, त्यात कार्यकर्तेही होते, सगळे कार्यकर्तेच होते. त्यात ठेकेदार ठेकेदाराविषयी तुम्ही डोक्यातनं काढून टाका हो.
हम्म. हं, हं, हं.
त्यात सगळे प्रत्येक कार्यकर्ते, प्रत्येक विभागातले कार्यकर्ते सामील होते त्या मोर्चामध्ये.
हं, हं, हं.
आणि हे कुणालाही निरोप दिला नव्हता. हा स्वयंस्फूर्तीनं साहेबांच्या विरोधात काहीतरी केलं जाते, षडयंत्र रचलं जाते म्हणून लोक स्वयंस्फूर्तीनं आलेली लोक होती.
मग आज त्याच दिवशी प्रतिमोर्चा काढणं गरजेचं होतं का?
त्यात हा सरळ गरजेचं होतं म्हणजे काय, तुम्ही जर नाहक आरोप साहेबांच्यावर करत असाल तर ते आम्ही कदापि सहन सहन करू शकत नाही.
हं, हं. मग दुसऱ्या दिवशी मोर्चा नाही का काढण्यात आला, त्या दिवशीच का?
नाही नाही, त्या दिवशी म्हणजे तुम्ही ज्यांना महाराष्ट्र मानतो, ज्यांना पाटण तालुका मानतो, ज्यांना सातारा जिल्हा मानतो, त्या पालकमंत्री शंभूराज देसाईंच्यावर चुकीचे आरोप करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही राहणारच कायम.
हं, हं. हं. हं, हं.
त्यांना जशास तसे उत्तर मिळणारच इथून पुढे सुद्धा.
हं, हं, हं. ओके ओके, धन्यवाद सर आपला टाइम दिल्याबद्दल.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
काल पाटण तालुक्यामध्ये मोर्चाला प्रतिमोर्चा झाला,
हं.
तुम्ही पाहिलंच असाल, आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठेतरी बिघडताना दिसली.
हो. हो.
पाटण तालुक्यात तुम्ही तुमच्या संघटनेचं काम करत असताना अशा बऱ्याचशा अडचणी येतात आणि पाटण तालुक्यातल्या तुम्ही कालच्या मोर्चाकडे, आंदोलनाकडे कशा पद्धतीने बघताय?
हं. हां. खरं तर लोकशाहीत प्रत्येक नागरिकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे.
हम्म.
त्या पद्धतीने कालचा मोर्चा निघाल्या, बातम्या आल्या होत्या पेपरला, त्या माध्यमातून निकृष्ट कामाचा पोलखोल अशा चर्चा चालू होत्या तालुक्यात.
हम्म.
आणि तोच मोर्चा निघणार म्हणल्यानंतर प्रति मोर्चा निघण्याचं आश्वासन काही लोकांनी दिलं होतं, काही कार्यकर्त्यांनी.
हम्म.
परंतु कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही नागरिकांची असते, पोलिसांची असते.
हम्म.
परंतु कालच्या मोर्चामध्ये प्रतिमोर्चाला परवानगी दिली होती का, हे पहिलं पाहणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि असे मोर्चा काढून तालुका वेठीस धरून तालुक्याचे नाव बदनाम करण्याचा प्रकार काल घडलेला आहे.
हम्म.
आणि तालुक्यामध्ये सुसंस्कृत राजकारण आजपर्यंत झालेलं आहे.
हम्म.
लोकनेते बाळासाहेब देसाई असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, विक्रमसिंह पाटणकर असतील आणि अलीकडे शंभूराज देसाई, या सर्व नेत्यांच्या काळात प्रत्येकाकडे मंत्रिपद आले, परंतु अलीकडे जे काही मंत्रिपदाचा माज आणि उत्माद चाललेला आहे हे पाहता तालुक्यातील जनतेला वेठीस धरून धरण्याचा प्रकार चालू आहे.
हम्म. हम्म. हं. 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 हं, हं, हं.
त्यामुळं तालुक्याचे जे नाव रोशन झालेलं आहे ते कुठंतरी त्याला गालबोट लागलं आहे.
हं. हं, हं.
त्यामुळं कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळात पाटण तालुक्याला गालबोट कुठं लागू नये अशा पद्धतीनं वागलं पाहिजे.
हं. हं.
सर्वसामान्य जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा मानून काम केलं पाहिजे.
हं. हॅलो, नमस्कार सर.
नमस्ते.
पाटण तालुक्यामध्ये तुम्ही गेले अनेक वर्ष पत्रकारिता करताय. तुमच्या माध्यमातून चांगलं आणि वाईट या दोन्ही गोष्टी समाजासमोर तुम्ही मांडताय.
हं.
काल जो मोर्चा आणि प्रतिमोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलं आणि काही क्षण असा आला होता की त्या ठिकाणी राडा होतोय का काय, अशा अशा स्थितीत असणारा पाटण तालुक्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
हं. हं. नाही, मुळात कसं होतं की मुळात पूर्वी पाटण तालुक्यामध्ये लोकशाही जिवंत होती, आता ती हळूहळू ठोकशाहीकडे जायला लागली.
हं. हं.
म्हणजे गेले पस्तीस वर्षाचा आमचा पत्रकारितेचा अनुभव लक्षात घेता अनेकदा आम्ही पाटणकरांच्या विरोधात पण लिखाण केलं, मात्र त्यांनी कधीही अशा पद्धतीनं दमदाटी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला नाही.
हं. हं, हं, हं. हं.
ज्या ज्यावेळी त्यांच्या विरोधात लिखाण झालं त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला खुलासे केले, वस्तुस्थिती समोर आणली.
हं. हं.
ही एक बाजू आहे.
हं.
पाटणकरांचा सोडा, लोकनेते बाळासाहेब देसाईंवर देखील त्या काळी प्रके अत्रेंनी अनेकदा आरोप केले, मात्र त्यांनीही ते खिलाडू वृत्तीनं घेतले, पचवले आणि त्याच लोकनेत्यांना अत्रेंनी चांगल्या बाजू पण लोकनेत्यांच्या मांडल्या.
हं. हं, हं. हं. हं, हं.
मात्र अलीकडे कसं झालंय की अलीकडे विरोधात लिहिणं, विरोधात बोलणं याचे अधिकारच संपुष्टात आणलेत.
हं. हं.
मुळात भाजपाच्या देशातल्या किंवा राज्यातल्या सत्ता बघल्या तर मुळात संविधान जसं धोक्यात आहे असे विरोधक म्हणतात, त्याच पद्धतीनं अगदी पत्रकारितेमध्ये चौथा आधारस्तंभ जरी आपण असलो तरी देखील आपल्या स्वातंत्र्यावर पण प्रचंड गंडांतर आणलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि मग अशाच पद्धतीने म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की तुम्हाला लिखाण स्वातंत्र्य होतं, मात्र आता काना मात्रा वेलांटी हे देखील काही मंडळी ठरवायला लागले तर कसली लोकशाही म्हणायची.
हं. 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 हां, हां.
कालच्या मोर्चाबद्दल म्हणायचं तर हर्षद कदमांनी जो मोर्चा काढला तो लोकशाहीचं एक शस्त्र असेल, अस्त्र असेल किंवा घटना हक्क अधिकार असतील, त्यांनी त्यांची बाजू मांडली.
हां. हं, हं. हं, हं.
वास्तविक सत्ताधाऱ्यांनी त्याचं स्वागत करायला पाहिजे, हा, आणि स्वागत करून त्याचा खुलासा करा, त्याला उत्तर द्या.
हं. हं, हं, हं. हं.
अशा पद्धतीने तो मोर्चा चिरडण्याचा किंवा प्रशासनावर दबाव टाकण्याचा याच्यातून चांगलं काही सिद्ध होणार नाही.
हं. हं, हं.
कालचा जो कालचा जो तुम्ही उद्रेक बघितला, एक पत्रकार म्हणून जर तुम्ही उद्या एखाद्या निकृष्ट कामाबद्दल जर लिहायचं म्हटलं तर मग तुमची ती हिंमत होऊ शकते का?
उलटा हे नाही, कसं आहे की ह्यात दोन दोन पद्धती असतात.
हां.
एक पद्धत असती की मॅनेज होणं आणि दुसरी पद्धत असते ती निर्भीडपणे लिहिणं.
हं. हं. हं.
आता तुमची मुळात वृत्ती काय आहे हा एक प्रकार आहे. हा, आता विषय म्हणून मला की दर्जाहीन कामं तशी दर्जाहीन मानसिकता याचा पण विचार केला पाहिजे ना.
हं. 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 हं, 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 हं.
त्या दोन्ही गोष्टींचा समन्वय तुम्हाला साधता आला पाहिजे.
हं, हं, हं.
त्यामुळं म्हणून मी सांगितलं ना की ज्यावेळी आपल्याकडचा म्हणजे पेनाची ताकद थांब म्हणजे संपते थांबते तिथं अशी मग दंडू दंडुके घ्यायला लागतात.
हं. हं, हं, हं.
मग ही दंडुके जर का घेणारे आहेत, असे लाखो दंडुके आले तर त्याची परतून लावण्याची ताकद एखाद्या पेनमध्ये आहे,
हं, हं.
त्याचं ते शस्त्र म्हणून आपण वापरलंच पाहिजे ना.
हां, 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 हां.
म्हणजे कोण चुकीचा का कोण बरोबर यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे.
हं. हं.
आणि अशा घटना जर का घडायला लागल्या आणि आपण सुद्धा शांत बसायला लागलो तर मग आपलं कर्तव्य, जबाबदारी याचं काय, हा पण एक प्रश्नच आहे ना.
हं. हं. हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळं अशा घटनेच्या विरोधात जसं पत्रकारांनी भूमिका घेतली पाहिजे तसं आता सर्वसामान्य जनतेनं पण तीच भूमिका घेतली पाहिजे की हे नक्की चाललंय काय आणि हे कुणासाठी चाललंय.
हं. हं. हं, हं.
म्हणजे आज दुसऱ्या म्हणजे आज समजा हर्षद कदम असेल, एखादा पत्रकार असेल की त्याच्यावर पण केसेस होतील किंवा त्याचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करतात, पण हे उद्या सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून पण हे घडणार आहे.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे याला आता तुम्हाला संघटनात्मक उत्तर द्यावं लागेल आणि ते उत्तर म्हणजे लोकशाहीच्या पद्धतीनं द्यावं लागेल.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. चालतंय, धन्यवाद आपण आपला वेळ दिल्याबद्दल सर.
येस.
मोर्चा आणि प्रतिमोर्चा असा मोर्चा झालेला आहे आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठेतरी बिघडताना दिसली. एक सत्ताधारी पक्षाचे तुम्ही पदाधिकारी पदाधिकारी म्हणून तुम्ही या सर्व सर्व गोष्टी कशा पद्धतीने बघताय?
आपल्या तालुक्याच्या वेगवेगळ्या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही काल पाटण तालुक्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असे दोन मोर्चे पाटण शहरामध्ये निघाल्याचे न्यूजच्या माध्यमातून आम्ही पाहिले.
हं. हं.
आणि त्यामुळं आपण बघितलं की जनतेमध्ये थोडं दबावाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं सर्वसामान्य जनतेमध्ये.
हं.
खऱ्या अर्थानं आपण बघितलं की प्रशासनाला प्रशासनाला जर दोन्ही पक्षाच्या प्रतिनिधींनी पूर्वकल्पना दिली होती की आम्ही मोर्चा काढला तर प्रतिमोर्चा काढणार, तर प्रशासनानं यामध्ये समन्वय घडवून आणून कायदा सुव्यवस्था कशी अबाधित राखली जाईल यासाठी खऱ्या अर्थानं प्रशासनानं प्रयत्न केले होते.
हं. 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 हं.
परंतु ते प्रयत्न प्रयत्न करायला पाहिजे होते, परंतु ते प्रयत्न होताना दिसले नाहीत.
हं.
त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं नाराजी व्यक्त केली.
सध्या पाटण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत असा आरोप ठाकरे गटाने केलेला आहे. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं पाटण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत अशा पद्धतीचा आरोप
हं.
करून आक्रोश मोर्चा काढण्याचं आक्रोश मोर्चा काढला, जन आक्रोश मोर्चा त्यांनी काढला.
जन आक्रोश मोर्चा काढला.
विरोधक म्हणून ते त्यांचं काम करतायत, परंतु खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर ज्या ज्या विभागाची कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत असं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं म्हणणं आहे,
हं. हं. हं.
त्या प्रत्येक डिपार्टमेंटनं खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिनिधींना बोलवून दूध का दूध आणि पाणी का पाणी करायला पाहिजे होतं आणि तो मोर्चा खऱ्या अर्थानं कसा पद्धतीनं होणार नाही या पद्धतीनं प्रशासनानं खऱ्या अर्थानं प्रयत्न करायला पाहिजे होते.
हं. हं. मग तसे प्रशासनाचे प्रयत्न दिसले का आपल्याला?
नाही नाही प्रशासनाचे प्रयत्न दिसले नाहीत.
हं.
म्हणजे आपण बघितलं की अशा पद्धतीचे मोर्चे निघणं हे खरं तालुक्यात नवीन पायंडा पडतोय असं वाटायला लागलं आपल्याला.
हं, हं.
खऱ्या अर्थानं प्रशासनानं संबंधित विभागानं त्या पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायला पाहिजे होती आणि त्यांना समाधानकारक उत्तरं द्यायला पाहिजे होती
हं. हं, हं, हं.
आणि मग त्यांचं समाधान झाल्यानंतर त्यांनी तो मोर्चा काढला नसता आणि तो मोर्चा निघाला नसता तर प्रतिमोर्चा निघाला नसता.
बरोबर आहे.
म्हणजे तालुक्यामधलं वातावरण जे आनंदाचं आहे ते तसंच राहिलं असतं, पण थोडा थोडा वेळ काय होईना परंतु पाटण शहरातलं वातावरण जे होतं ते थोडं कलुषित झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हं. हॅलो, नमस्कार सर.
नमस्ते, बोला सर.
एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुमची प्रतिक्रिया आम्हाला हवी होती.
बोला सर.
काल पाटणमध्ये जो दोन गटाचा राडा पाहायला मिळाला आंदोलनाच्या बाबतीत,
बरोबर.
त्या सर्व गोष्टीकडे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही कसं बघता?
ते असलं प्रकार घडणं म्हणजे वाईट वाटतं ना.
हं.
असलं प्रकार घडायला नाही पाहिजेत. म्हणजे कसं आहे, एखाद्या पक्षानं किंवा गटानं जर मोर्चा काढला तर त्याला शह देण्यासाठी दुसऱ्या पक्षानं किंवा गटानं मोर्चा काढणं हे दुर्दैव आहे ना.
हं. हं, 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 हं.
म्हणजे थोडक्यात काय झालं की तालुक्यात विरोध करणं हा गुन्हा असल्यासारखं वाटायला लागले ना.
हं. हं, हं. योग्य आहे का की दोन्ही एक आंदो आंदोलनाला परमिशन दिली?
साहेब, काय आहे की आजपर्यंत म्हणजे असं कधी घडलं नाही की बाबा आज ज्या समजा आज एखाद्या पक्षानं गटानं मोर्चा काढलाय त्याच मार्गाने किंवा त्याच ठिकाणी दुसऱ्या पक्षाला किंवा गटाला मोर्चासाठी किंवा आंदोलनासाठी परवानगी देत नाहीत, हा ही आजपर्यंतची परंपरा आहे.
हं. हं.
परंतु आता ती मिळाली, काय काय मिळाली, कशी मिळाली, आता हे दुर्दैव आहे.
हं. हं.
म्हणजे वाईट वाईट या गोष्टीचं वाटतं की एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय हा प्रकार निंदनीय आहे ना.
हं, हं.
असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे तालुक्याचे
सर्वसामान्य माणसाने, सर्वसामान्य माणूस या आंदोलनामुळे कुठेतरी विस्कळीत झालाय पाटण तालुक्यातला.
शंभर टक्के शंभर टक्के परिस्थिती आहे.
ब्रह्म या आंदोलन ऐका, या आंदोलनामुळे येणाऱ्या विधानसभेवर पाटण तालुक्यातल्या मतदारांच्यावर काय फरक पडेल का?
पाट तालुक्यातला मतदार हा सु सुज्ञ आहे,
हम्म.
म्हणजे चांगल्या वाईट गोष्टीचं ज्ञान आहे मत मतदारांना.
हां हां.
त्याच्यामुळं येणारं इलेक्शनच काही गोष्टींचा निकाल देईल शंभर टक्के.
दमदाटी अरेराव्या करायच्या, हो हा ओल्ला करायचा, ही काय पद्धत आहे? तुम्ही केलं नव्हतं का मागच्या सत्तेच्या काळामध्ये? तुम्ही काय काय केलं होतं? तुम्ही प्रश्न विचारले नव्हते? तुम्ही मोर्चे काढले नव्हते? मग आता अधिकार भांडण मोर्चे काढले तर बिघडलं काय? तुम्ही सांगा ना आम्हाला.
पाठीमागून तुमचे खुपसतंय.
तुम्ही एकदा समोर समोर बसा ना मग.
हर्षद दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षद दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
देशाचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब परवा या रस्त्यावरनं गेले, त्यांनी ट्विट केलं त्या रस्त्याचं. मग देशाचे नेते आहेत ते, जर त्यांनी प्रश्न विचारले म्हणजे कुणीच काय बोलायचं नाही का? काय प्रकार चाललाय हा? आता आम्ही मोर्चा जर संवैधानिक पद्धतीनं परमिशन घेऊन डिपार्टमेंटची त्यांच्या सहकार्यानं तर आम्ही आमच्या शांततेच्या मोर्चात चालू असू, आणि तुम्ही जर मागणं उरला, फलक खाली घ्या, माईक तोडला गाडीचा, मग आम्ही उद्या त्यात उतरलो तर आम्हाला तालुक्याचं वातावरण खराब करायचं नाही.
आता थांबवलं कशाला मोर्चा तुमच्या इथं?
आमच्या गाड्या लोकांच्या अडवल्या गेल्यात मागं, दोन्ही साईडने ट्रॅफिक बंद आहे. ही एवढी दिसतात, ही दोन चार गावातली लोक आहेत, प्रचंड मोठ्या संख्येने लोक आली होती, त्यांच्या हू हल्ल्याने लोक पांगली.
तालुक्यातून किती लोक आले तुमचे?
तालुक्यातनं कमीत कमी दोन हजार लोक शिवसैनिक आणि सगळ्या सगळ्या जाती जमातीचे लोक या यासाठी आलेत. दोन हजारच्या आसपास लोकांचं नियोजन आमचं होतं. आम्ही ते तसं पोलीस प्रशासनाला लेखी कळवलं होतं की एवढी एवढी आमची लोक येणार आहेत म्हणून. आता ही गडबड झाल्यानंतर तिकडे मागा मोर्चा अडवला गेला, ट्रॅफिक अडवलं गेलं, इकडं ट्रॅफिक अडवलं गेलं. कशासाठी चाललंय? आम्ही जे विचारतो त्याची उत्तरं द्या, खरं खोटं काय ती ठरवल ना प्रशासन. एका सुद्धा अधिकार एका सुद्धा अधिकाऱ्याच्या ढेंगात दम राहिला नाही की तिथं जायचं आणि कामाची क्वालिटी कंट्रोल करायची. का नाही करत? कोण तुम्हाला नाही म्हटले? उद्या सीएम साहेब येणार म्हणून तुम्ही सगळी मलमपट्टी करायला लागलाय. त्यांना सुद्धा हे फोटो पाठवा, आज व्हिडिओ पाठवा की हे तालुक्यात चाललंय, इथं डांबर टाकायचं, इथं हे करायचं. आमचाच पैसा आहे ना,
हर्षद दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमचाच पैसा आहे ना.
बरोबर.
मग आम्ही जात पक्षबिक्ष काय बघत नाही. तुम्ही आम्ही तुम्हाला पण चांगलं म्हणायचो, आम्हीच निवडून दिलेलं आहे, आम्ही शिवसैनिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुमचं काम चांगलं होतं म्हणून निवडून दिलेलं आहे. पालकमंत्री या जिल्ह्याला बरे बरे लागून गेले ना, सगळेच होते, मोठे मोठे नाव नावं होऊन गेली, तालुक्यातले होऊन गेले. कधी आम्ही सत्तेचं इतकं वकूब बघितलं नाही. कोण तर मोडणार तर आम्ही अजिबात नाही. तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. आम्ही आम्ही मोडणार पण आम्ही वाकणार नाही. तुम्ही काही करा.
हर्षद दादा आगे बढ़ो,
आमचा विषय आमच्या तालुक्यातली कामं आहेत, कुणाचं वैयक्तिक ह्यात एकाही शिवसैनिकाचं दाखवा, स्वतःची चटणी भाकरी खाऊन आलेला शिवसैनिक आहे. कोणी याच्या येतात, कोणी सत्तेच्या लालसेपोटी नाही, उद्या काय मिळेल म्हणून नाही, काय नाही. साधारण सोपा प्रश्न होता की रस्त्याचे कामं निकृष्ट झालेत, तालुक्यात झालेला शंभर टक्के रस्ता त्यातले नव्वद टक्के कामं निकृष्ट आहेत असा आमचा आरोप आहे. खोटा असेल सिद्ध करा, आम्ही जाहीर असंच उभं राहून जाहीर स्टेजवरती माफी मागणार, तेवढं मोठं मन पण आमचं आहे. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय आणि बाळासाहेबांच्या विचारानं घडलो असलो तरी आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा संयमी शिवसैनिक आहे, म्हणून हे तुम्हाला सगळं संयमानं दिसतंय. नाही तर एका मिनिटात उलटा फिरलो असतो का नाही तर आम्हाला पण कालवा करता येतो, पण आम्हाला करायचं
रवि पाटिल आगे बढ़ो, रवि पाटिल आगे बढ़ो.
आम्हाला कालवा करायचा नाही, आम्हाला प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. जे आले त्यांना सुद्धा आमचं विचार नाही. तुम्ही केलेली कामं असतील, तुमच्या नेतृत्वामध्ये झाली कामं असतील, तुम्ही त्याला उत्तर द्या ना, आपण वन टू वन बोलू ना. हे असं करून काय नाही, बा थोड्या पंधरा दिवसात आचारसंहिता लागल्यानंतर जनता समोर येणारच आहे, सगळं जनतेच्या पटलावर जाणार आहे. पण ही परिस्थिती ही जर सत्तेची पद्धत असेल तर पुन्हा ही सत्ता दिसणार नाही तालुक्यात, एवढं पण तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
या सर्व गोष्टीवर तुम्हाला काय वाटते आणि हे कितपत योग्य आहे, तुम्ही तुमची कमेंट करून सांगा LOKSamrat maharashtra न्यूजवर. अशाच काही अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, शेअर करा. धन्यवाद.